एखादा दिसायला सुंदर दिसतो म्हणून त्याच्यावरती कोणी प्रेम केलं, हे सौंदर्यावरती केलेलं प्रेम आहे. पण आपला मुलगा दिसायला कसा आहे, त्याच्याकडे कला काय आहे हे न बघता आपण उदरामध्ये असतानाच जी आपल्यावरती प्रेम करायला लागते ना तिला आई म्हणत असतात. दादा, ती आई कशी असते माहिती आहे का? ती आम्ही तुमची असू द्या, ती माझी असू द्या, प्रत्येकाच्या आई सारखंच प्रेम करते महाराज. बघा, ती आई आहे ना तोपर्यंत तिचं कष्टाचं जीवन कळत नसतं महाराज. किती कष्ट करते माहिती आहे का? आईचं नातं काय असते, ज्यांच्या जीवनातली निघून गेली ना त्यांना विचारा. या परिवाराच्या जीवनामधली यशोदा आई निघून गेली. आईच्या जीवनामध्ये अहो काय आईचीचं जीवन होतं. असं मला सांगितलं आमच्या तेजस दादानं, म्हटले महाराज आमची आजी गरोदर अवस्थेमध्ये असताना तीन वर महिन्याचं मुलगा आईच्या उदरामध्ये असताना आईचं पतीचं छत्र हरपून गेलं, पती निघून गेले. पती निघून गेल्याच्या नंतर माता माऊली खचले नाही. अरे तारुण्यामध्ये आपल्या जीवनामधला पती निघून गेल्याच्या नंतर या समाजाला ज्या माता माऊली ही विधवा आहे, ही माता माऊली कशी आहे, या माता माऊलीकडे कोणत्या नजरेनं बघावं? या समाजाला जिथं अक्कल राहत नाही ना त्या समाजामध्ये त्या लेकराला लहानसं मोठं केलं पती निघून गेल्याच्या नंतर सुद्धा. आणि एवढा सगळा या परिवाराचा विस्तार करून आपल्या जीवनामध्ये आता खाण्यापिण्याचे दिवस आले, गरिबीमध्ये लोकांची मजुरी केली असेल, लोकांच्या बांधावरती खुरपायला गेली, निंदायला गेली, ते सगळे काबड कष्ट करून त्या लेकराच्या मुखामध्ये घातलं. त्या लेकराच्या मुखामध्ये ते घास भरवल्याच्या नंतर त्या लेकराला मोठं केलं. पण दुर्दैव असं ऐका ना, ते लेकरू उदरामध्ये असताना पती तर निघून गेला हो, पण ज्या लेकराकरता अरे तीन महिने उदरामध्येच आहे, पण तरी सुद्धा इतरत्र न जाता त्या लेकराकरता उभं आयुष्य घातलं. पण ज्या लेकराकरता उभं आयुष्य घातलं, जे लेकरू म्हातारपणाचा आधार आहे ना, ते लेकरू सुद्धा आपल्या जीवनामध्ये आपल्या अगोदर निघून जातं. याच्यापेक्षा मोठं दुःख काय असू शकतं? आणि ते सगळे दुःख ते आईच्या जीवनामध्ये उपभोगत भोगत आता गोड खाण्यापिण्याचे दिवस येतात आणि आजीच्या जीवनामध्ये आई निघून जाते. पण तरी सुद्धा आज आईच्या जीवनामध्ये या परिवारानं गोड जी आईची सेवा केली आहे ना, त्या सेवेचा परिणाम आई आज निश्चित आपल्याला आशीर्वाद देत असेल. म्हणून जोपर्यंत माईबाप आहे ना तोपर्यंत गोड आई वडिलांची सेवा करा महाराज. ती आई कशी असते माहिती आहे का? ज्यांच्या जीवनामधली तो बाप, ती आई ज्यांच्या जीवनामधली गेली ना त्यांना कळत असतं. म्हणून जोपर्यंत मायबाप आहे आई वडिलांची सेवा करा. जोपर्यंत आहे तोपर्यंत कळत नाही, गेल्याच्या नंतर मिळत नाही. तिला आई म्हणत असता. ती आई कशी असते एक कवी गोड वर्णन करतो. कुठं गेली माझी आई, मला करमत नाही, हे नाग आई मला झोप येत नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत कळत नाही, गेल्याच्या नंतर मिळत नाही. तो कवी आवाज देतो, कुठं गेली माझी आई, मला करमत नाही, हे नाग आई मला झोप येत नाही. नऊ महिने गर्भात पाळिले, बोट धरून मला चालविले. नऊ महिने गर्भात पाळिले, बोट धरून मला चालविले. रडू आले आई कोण गाई न गाई, हे नाग आई मला झोप येत नाही. म्हणून जोपर्यंत आई वडील आहे, गोड आई वडिलांची सेवा करा, पवित्र जीवन जगा, कारण आपल्या.